नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Mahindra Summit Agri Science Limited. आज आपण श्री भगवान भाऊ सांगळे, गाव सातारा, तालुका आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागील चार वर्षापासून श्री भगवान भाऊ सांगळे जाईम या पिकाची संगोपन आणि जोपासना करत असताना आपण या बागेची पाचव्या बहाराची तयारी करत असताना वीस जानेवारी दोन हजार चोवीस पंचवीसच्या हिशोबाने आपण या बागेला पानगळ घेतल्यानंतर सुरुवातीचे साठ दिवस आपल्या या बागेमध्ये कोणत्याही प्रकारचे फुले निघाले नव्हते. चालू वर्षी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे आणि मधल्या काळामध्ये श्री भगवान भाऊकडनं रेस्ट पिरियडमध्ये आपल्या काही फवारण्या राहिल्यामुळे झाडामध्ये स्टोरेजची कमी असल्यामुळे आपल्याला सुरुवातीला पन्नास पंचावन्न साठ दिवस कोणत्याही प्रकारचं फुले दिसत नव्हतं. आणि वातावरणाचा जर आपण विचार केला तर जो कर्ब हा निसर्गातून किंवा हवेतून आपल्याला पानांद्वारे मिळत असतो, त्या कर्बाचं रूपांतर आपल्याला फूल निघण्यासाठी, कारण की कर्ब जो हा मेजरली असतो हा ग्लुकोज फ्रुक्टोज आणि नॅनोजपासून बनलेला असतो आणि त्याचं जे सर्क्युलेशन हे जर मुळीपर्यंत झालं नाही तर बा झाडामध्ये हार्मोनल बदल होत नाही व हार्मोनल बदल न झाल्यामुळे आपल्या झाडामध्ये फुले निघत नसतं. आणि कर्ब एस टू नायट्रोजन म्हणजे C S to N ratio जर म्हटलं, हे पानामध्ये जितकं आपल्याला असायला हवं मायटोकॉन्ड्रिया सेल्समध्ये आपण ते कर्बचं प्रमाण बनवत असतो, त्याचं टेन एस टू वन हे प्रमाण आपल्याला जर असेल तरच आपल्या झाडामध्ये फुलधारणा ही चांगली होत असते, असं ऑब्झर्वेशन आहे. चालू वर्षी बघितलं तर मधमाशीचं प्रमाण आपल्या या बागेत भरपूर आहे, पण सुरुवातीच्या काळात आपल्याला या बागेत फुल न दिसल्यामुळे आपण थोडं चिंतेमध्ये पडलेलो होतो. त्यानंतर आपण या बागेचं पाच ते सहा दिवस पाणी बंद केल्यानंतर आपल्याला जो एक्स्ट्रा नायट्रोजन हा मिळत होता झाडामध्ये जो तयार होत होता, त्याच्यामुळे झाडाची जी शाखे वाढत होती किंवा केन निघत होती, पाच ते सहा दिवस पाणी बंद केल्यामुळे आपली केन ही जागेवर थांबली. कर्बाचं रूप नायट्रोजनचं रूपांतर हे कर्बामध्ये होण्यास मदत झाली व भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कॅप्सूल निघाली. फुल निघण्यासाठी आपण ड्रिपच्या माध्यमातून पाच पंचावन्न सतरा आणि यम व्हिगर या दोन उत्पादनांचं ॲप्लिकेशन महिंद्रा समिटकडनं दिल्यानंतर आपल्याला तिघही प्रकारच्या स्टेजेस या झाडामध्ये दिसू शकतात. त्यामध्ये फुल निघणे, सेटिंग होणे व सेटिंग झाल्यानंतर फळांचं पोषण होणं हा एक फायदा आपल्याला मिळाला. यम विगरमध्ये ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळे ऑर्गॅनिक कार्बन जसंही जमिनीमध्ये जातं तर मायक्रोबियल पॉप्युलेशन हे वाढतं, म्हणजे जीवाणूंची संख्या ही वाढून जाते. कारण की ऑर्गॅनिक कार्बन हा जमिनीच्या फिजिकल प्रॉपर्टीचाच एक कन्स्टंट आहे किंवा एक कॅरेक्टरिस्टिक्स आहे किंवा एक गुणधर्म आपण असं म्हणू शकतो. जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढल्यानंतर जीवाणूंची कार्यपद्धती आणि जीवाणूंची संख्या ही वाढल्याने गेल्याने आपल्या जमिनीमध्ये जे पडलेले जे न्यूट्रिएंट्स आहे त्यामध्ये नत्र, फॉस्फरस, पोटॅश व इतर मायक्रोन्यूट्रन्स त्याचा अपटेक आपल्याला खूप छान पद्धतीने मिळाल्यामुळे आपल्या झाडामध्ये greenery, canopy development, leaf index, chlorophyll pigmentation हे चांगलं मिळालं व सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडामध्ये हार्मोनल चेंजेस झाल्यानंतर आपल्याला मादीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आणखी एक आपण ऑब्झर्वेशन म्हटलं की चालू वर्षी आंब्या बहारामध्ये नराचं प्रमाण यावर्षी जास्त होतं, तर नर हे सुरुवातीला जास्त निघाल्यानंतर आपल्याला मादी फुल निघण्यासाठी यावर्षी थोडा वेट आणि वॉच करावं लागलं, पण तसं भगवान भाऊंच्या प्लॉटमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं ऑब्झर्वेशन म्हणत नाही. तर मी भगवान भाऊंना विचारेल की आपल्याला मागील एक तीन वर्षापासून आपण पहिल्या वर्षी पंचवीस सव्वीस टन माल काढला, मागच्या वर्षी तुम्ही सतरा अठरा टन माल काढला आणि यावर्षी म्हणजे एकदम तुम्ही थोडेसे ब्रेकमध्ये येऊन गेले होते की बुवा आपल्या या बागेचं यावर्षी फुल निघतं का नाही निघतं, मग आपण काय अनुभव शेअर कराल?
नाही, ते म्हटलं असं झालं होतं की म्हटलं अवसानच गेलो होतो बागेमध्ये. मला वाटतच नव्हतं म्हटलं बाग सेट होईल. मी विचार केला होता की आपण याला आता परत पानगळ घेऊन परत घेऊ. पण हे महिंद्राचे जे आपण वापरलं पाच पंचावन्न सतरा आहे, व्ही एम विगार आहे, फवारणी तुमच्या फवारण्या भेटल्या, त्याच्यामुळं एक आठ दहा दिवसामध्येच बाग पार क्लिअर झाला आणि फुलं भर भरपूर निघले, सेटिंग बी चांगली झाली आणि नराचं प्रमाण कमी आहे, मादीचंच प्रमाण जास्त निघू राहिलं.
चालू वर्षी बरेचसे नव्वद ते पंच्याण्णव टक्के बागांना नराचं प्रमाण हे जास्त होतं, पण आपल्या बागेला डायरेक्ट जी कळी निघाली ती डायरेक्ट सेटिंग स्वरूपामध्ये निघाली आहे. हा एक त्याच्यातला प्लस पॉईंट आहे. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की ज्या ठिकाणी आपल्याला फुल निघण्यासाठी अडचणी येते किंवा आता मागे एक पाच सहा दिवस ढगाळ वातावरण गेल्यामुळे झाडामध्ये कम्प्लिटली झाड हे थांबून जातं किंवा स्थिर होऊन जातं, कारण की झाड हे आपटे करत नाही क्लाउडी ॲटमॉस्फिअरमध्ये किंवा ढगाळ वातावरणामध्ये. अशा वेळेस आपण जर जे कॉम्बिनेशन म्हणा किंवा पाच पंचावन्न सतरा एम विगरचे कॉम्बिनेशन आपण अगोदर दिलेलं असेल तर ढगाळ वातावरणामध्ये शंभर टक्के जीवाणू हे काम करत असतात आणि आपल्याला अपेक्षित फ्लावरिंग, सेटिंग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर फळांची संख्या जर आपल्याला जर नाही मिळू शकली तर आपल्याला अपेक्षित उत्पन्न हे होणार नाही, कारण की डाळिंब या पिकामध्ये डे बाय डे दिवसेंदिवस खर्च हा वाढत चाललेला आहे आणि या खर्चाचं नियोजन करत असताना आपल्याला योग्य वेळेस योग्य स्टेज जर मिळाली तर शंभर टक्के आपण योग्य व्यवस्थापन डाळिंब या पिकाचं दोनशे दहा दिवसात करू शकतो, असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेल. आपल्याला कोणत्याही प्रकारची जर अडचण असेल तर आपण माझ्या माध्यमातून व्हॉट्सॲपच्या माध्यमातून प्रश्न विचारू शकतात, आपल्याला त्याचं नक्की सोल्युशन दिलं जाईल, एवढी मी शेतकऱ्यांना नम्र विनंती करतो. आभारी.